सारखा दिसतो म्हणजे याची महत्त्वाची गोष्ट लक्ष द्यायचे. आणि सहाही बाजूने पाहिला तर हा सारखा दिसतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सहा बाजूने पाहिला तर तो कसा दिसतो, प्रत्येक बाजूने तो एक चौरसासारखा दिसतो मित्रांनो, चौरसासारखा दिसतो. म्हणजे सहा बाजूने पाहिलं ते सहा चौरस असणार. ठीक आहे, मग याचं जर आपल्याला घनफळ विचारलं, घनफळ, तर याचं घनफळ कसं असणार आहे, घनफळ असणार आहे याचं मित्रांनो बाजूचा घन. ठीक आहे, सगळ्या बाजूने याची अशी बाजू सारखी म्हणून याचं घनफळ असणार आहे बाजूचा घन. एल म्हणजे एलचा अर्थ लेंथ, लेंथ म्हणजेच बाजू, बाजूचा घन. आणि याचं जर तुम्हाला पृष्ठफळ विचारलं, पृष्ठफळ, तर पृष्ठफळ कसं लक्षात ठेवायचं मित्र, पृष्ठफळ म्हणजे काय असतंय, पृष्ठफळ म्हणजे आता एकूण पृष्ठफळ घेऊ आपण. ठीक आहे, एकूण पृष्ठफळ म्हणजे सगळ्या बाजूची बेरीज. आता सगळ्या बाजूची नुसती बेरीज नाही, पृष्ठफळ म्हणजे काय असतंय, प्रत्येक बाजूच्या क्षेत्रफळाची बेरीज करायची. आता बघा, याला जर या साईडने पाहिलं, एका साईडने पाहिलं तर हा काय दिसतोय, चौरस, परत दुसऱ्या साईडने पाहिलं चौरस दिसतो. असे एकूण याला साईड किती, तर सगळ्या बाजू किती आहेत याला सहा, वरची खालची इकडी इकडी ही मागची आणि समोरची, सहा बाजू आहेत. मग सहा बाजूने जर याला पाहिलं तर हा सहा बाजूने काय दिसतोय, चौरस. आणि चौरसाचं क्षेत्रफळ काय असतंय, चौरसाचे क्षेत्रफळ काय असतंय, चौरसाचं क्षेत्रफळ असतंय तुम्हाला माहिती आहे, चौरस क्षेत्रफळ असतंय बाजूचा वर्ग, परंतु सहाही बाजूने हा चौरस आहे म्हणजेच सहा गुणिले चौरसाचं क्षेत्रफळ, चौरसाचं क्षेत्रफळ आहे बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग गुणिले सहा. पण बाजूला आपण काय म्हणतो तर लेंथ, लेंथ म्हणजे काय झालं तुमचा एल, आणि हा झाला एलचा स्क्वेअर गुणिले सहा, म्हणजे ज्याचं एकूण पृष्ठफळ जर तुम्हाला विचारलं तर काय येईल, सहा बाजूचा वर्ग. तर अशा पद्धतीने याचं एकूण पृष्ठफळ भेटन. आणि हे जे आसन याचं आसन हे घनफळ, बाजूचा घन. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सपाट भागाचं पृष्ठफळ विचारलं म्हणजे कोणत्याही एका बाजूचं पृष्ठफळ विचारलं, सपाट भागाचं पृष्ठफळ, सपाट भागाचे पृष्ठफळ, सपाट भागाचं जर तुम्हाला पृष्ठफळ विचारलं म्हणजे खालची बाजू आहे, जमिनीला बाजू आहे, पण त्याही बाजूला तो कसा दिसतोय, एक चौरसच दिसतोय. मग चौरस दिसत असल्यामुळं चौरसाचं होईल सपाट भागाचं पृष्ठफळ म्हणजे काय होईल, चौरसाचे क्षेत्रफळ, आणि ते काय होईल तुमचा बाजूचा वर्ग, आणि बाजू म्हणजे काय असते एल, एलचा वर्ग, म्हणजे हे होईल तुमचं सपाट भागाचे पृष्ठफळ. तर अशा पद्धतीने तुम्ही या घनाबद्दल म्हणजेच या क्यूबबद्दल याच्या तीन फॉर्म्युले लक्षात ठेवू शकता. पहिला म्हणजे त्याचा घन म्हणजे बाजूचा घन, दुसरा म्हणजे एकूण पृष्ठ म्हणजे सहा गुणिले बाजूचा वर्ग, आणि तिसरा सपाट पृष्ठभाग म्हणजे त्या बाजूचा वर्ग. चौथी गोष्ट यामध्ये लक्षात ठेवायची महत्त्वाची म्हणजे याला कोपरे किती असतात लक्ष द्या. कोपरे कोपरे खूप महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जर परीक्षेत विचारलं तर ह्या घनाला एकूण कोपरे किती असतात बघा, कोपरे किती असतात, हा 1, हा 2, हा 3, हा इथं 4, हा 5, 6, 7 आणि 8. याला एकूण कोपरे किती असतात 8. लक्ष द्या, याला एकूण कोपरे असतात 8. आणि याचे जर कोन विचारले कोन, तर याला एकूण कोन किती असतात मित्रांनो. आता बघा हे सहा बाजूने पाहिलं चौरस दिसतोय आणि एका चौरसाला कोन किती असतात, एका चौरसाला कोन असतात 4, आहे का ना. चौकोन म्हणजे याला 4 कोन असतात. मग आता एक साईडने चौकोनच दिसतोय, सगळ्या साईडने चौरस दिसायला लागला, चौरसच हा चौकोनाचा प्रकार आहे. मग सगळ्या बाजूनी जर चौरस असेल, एका चौरसाला कोन किती असतात बघा, 1, 2, 3, 4. समोरच्या चौरसाला जर 4 पाहिले तर पाठीमागं 4 असतील, इकडेला 4 असतील, इकडे 4 असतील, वरती बी 4 असतील आणि खालती 4 असतील. म्हणजे एकूण याचे कोन किती होतील मित्रांनो, एकूण कोन होतील याचे 24 कोन. लक्ष द्या, हा जो घन आहे याला एकूण कोन असणार 24, कोपरे किती असणार 8. आणि हा जो कोन आहे, कोन कसा कोन असणार, कोणाचा कोणता प्रकार असणार, तर प्रत्येक कोन काय असणार याचा काटकोन असणार. लक्ष द्या मित्रांनो, हे पहा प्रत्येक कोन जर पाहिला या घनाचा तर तो काटकोन असतो. तर अशा पद्धतीने ह्या घनाच्या खूप महत्त्वाच्या 6 कन्सेप्ट मी तुम्हाला क्लिअर केलेला आहेत. घन म्हणजे काय, अशी एक आकृती जी सारी बाजूने पाहिलं, म्हणजे सहाही बाजूने पाहिलं, कोणत्याही बाजूने ती सारखीच दिसते, म्हणून त्याची लांबी, रुंदी आणि उंची समान असते. लक्ष द्या, काय समान असते ते दिले तुम्ही, त्याची लांबी, रुंदी आणि उंची काय असते याची समान असते. ज्या आकृतीची लांबी, रुंदी आणि उंची समान असते त्या आकृतीला आपण काय म्हणतो तर घन असे म्हणतो. आणि मग त्याचा घनाचं घनफळ काय असतंय, म्हणजे त्याच्या बाजूचा घन आणि त्याचं पृष्ठफळ काय असतंय, बाजू 6 गुणिले बाजूचा वर्ग, आणि त्याचं सपाट पृष्ठफळ काय असतंय, बाजूचा वर्ग. घनाला कोपरे किती असतात 8 आणि घनाचे कोन किती असतात 24. आणि प्रत्येक कोन कसा असतो काटकोन. आणि घनाची लांबी, रुंदी आणि उंची कशी असते समान असते. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाल्या पाहिजेत. जर असेच आपले व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक.